नमस्कार, मी प्रतिभा जाधव. आमच्या Old is Gold म्हणजेच जुनं ते सोनं या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, मराठी भाषा गौरव दिन हा दरवर्षी 27 फेब्रुवारी रोजी म्हणजेच महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो. कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले असून मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी अथक परिश्रम घेतले. मातृभाषेचा गौरव म्हणून कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा शासन निर्णय दिनांक 21 जानेवारी 2013 रोजी करण्यात आला. कुसुमाग्रजांची मराठी साहित्य क्षेत्रात नाटककार, कथाकार, कादंबरीकार आणि कवी, समीक्षक म्हणून ख्याती आहे. मराठीचा सन्मान वाढवण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले जाते. म्हणूनच कुसुमाग्रजांच्या जन्मदिनादिवशी म्हणजेच मराठी भाषा दिनादिवशी मराठी भाषेवर गायलेल्या माझ्या स्वरचित ओव्या. जात्यावर गाते ओवी आई माहेर मांडते, माहेर मांडते आई माहेर मांडते. जात्यावर गाते ओवी आई माहेर मांडते. शब्दामृत मराठी ओठातून ग सांडते, शब्दामृत मराठी ओठातून ग सांडते. जात्यावर गाते ओवी गळा आईचा मंजूळ, आईचा मंजूळ, गळा आईचा मंजूळ. जात्यावर गाते ओवी गळा आईचा मंजूळ. शब्द गोडती मराठी जसा घोळावा तांदूळ, शब्द गोडती मराठी जसा घोळावा तांदूळ. मराठी भाषा आमची आहे महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची शान आहे महाराष्ट्राची शान. मराठी भाषा आमची आहे महाराष्ट्राची शान. भजन कीर्तनात हरपून जाते भान, भजन कीर्तनात हरपून जाते भान. काना मात्रा वेलांटीचे आम्हा मिळाले हो वाण, मिळाले हो वाण, आम्हा मिळाले हो वाण. काना मात्रा वेलांटीचे आम्हा मिळाले हो वाण. साहित्य आणि इतिहास मराठीचा महान. साहित्य आणि इतिहास मराठीचा महान. मराठी माय बोली आमचे बोल हो रसाळ. बोल हो रसाळ, आमचे बोल हो रसाळ. मराठी माय बोली आमचे बोल हो रसाळ. भाषा सहज सुंदर प्रेमळ लढीवाळ. भाषा सहज सुंदर प्रेमळ लढीवाळ. आदी ना हो अंती चिरकाल त्रिकाल. चिरकाल त्रिकाल, चिरकाल त्रिकाल. आदी ना हो अंती चिरकाल त्रिकाल. जोवर चंद्र सूर्य तारे मराठी झळकेल. जोवर चंद्र सूर्य तारे मराठी झळकेल. माझ्या मराठीचा गंध जाई जुई मोगऱ्याचा. जाई जुई मोगऱ्याचा, जाई जुई मोगऱ्याचा. माझ्या मराठीचा गंध जाई जुई मोगऱ्याचा. माझ्या मराठीचा संग संत साधू सज्जनांचा. माझ्या मराठीचा संग संत साधू सज्जनांचा. बाप गातो वावरात रांगड बैलाला गाण. रांगड बैलाला गाण, रांगड बैलाला गाण. बाप गातो वावरात रांगड बैलाला गाण. मुखातून झिरपती शब्द मराठीचं धन. मुखातून झिरपती शब्द मराठीचं धन. आईच्या मी मांडीवर तिनं अंगाई गाईली. अंगाई गाईली, तिनं अंगाई गाईली. आईच्या मी मांडीवर तिनं अंगाई गाईली. मराठीची ग थोरवी तवा प्रथम पाहिली. मराठीची ग थोरवी तवा प्रथम पाहिली. आजोबाच्या मुखातून खेळे मराठीचं गीत. खेळे मराठीचं गीत, खेळे मराठीचं गीत. आजोबाच्या मुखातून खेळे मराठीचं साठा भक्कम शब्दांचा लागेना व मज अंत. साठा भक्कम शब्दांचा लागेना व मज अंत. पोतीनी पुराणातल्या आजी मज सांगे कथा. मज सांगे कथा आजी मज सांगे कथा. पोतीनी पुराणातल्या आजी मज सांगे कथा. तिच्या दबक्या स्वरात सजते मराठी माता. तिच्या दबक्या स्वरात सजते हो मराठी माता. संतांच्या वाणीतून अभंग रूपी ती बोलते. रूपी ती बोलते, अभंग रूपी ती बोलते. संतांच्या वाणीतून अभंग रूपी ती बोलते. नितकरी प्रबोधन वाट भक्तीची चालते. नितकरी प्रबोधन वाट भक्तीची चालते. कथा कविता भारुड सजली पवाड्यात. सजली पवाड्यात भारुड सजली पवाड्यात. कथा कविता भारुड सजली पवाड्यात. गझलेच्या उडीतून गाजली महाराष्ट्रात. गझलेच्या उडीतून गाजली महाराष्ट्रात. सखी माझी माय बोली संगतीला माझ्या नीत. संगतीला माझ्या नीत, संगतीला माझ्या नीत. सखी माझी माय बोली संगतीला माझ्या नीत. तिच्या थोरवीच माझ्या रंगते ओठात गीत. तिच्या थोरवीच माझ्या रंगते ओठात गीत. माझ्या मराठी मातीचा लावा लाल सर टिळा. लाल सर टिळा लावा लाल सर टिळा. माझ्या मराठी मातीचा लावा लाल सर टिळा. हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा. हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा. ही आमची माय बोली हा आमचा अभिमान. आमचा अभिमान हा आमचा अभिमान. ही आमची माय बोली हा आमचा अभिमान. एकमुखाने सारे गाऊ भाषेचे गुणगान. एकमुखाने सारे गाऊ भाषेचे गुणगान.
मराठी भाषेचा आम्हा सदा आहे गर्व, सदा आहे गर्व, आम्हा सदा आहे गर्व. मराठी भाषेचा आम्हा सदा आहे गर्व. चला साजरा करूया मराठी भाषा दिन सर्व. चला साजरा करूया मराठी भाषा दिन सर्व.